नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आवडत्या New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. पाचवी नवोदयसाठी आपण जे व्हिडिओ सिरीज सुरू केलेले आहे त्यामधला अंकगणितासाठीचा हा व्हिडिओ आपण पाहत आहोत. आजचा परिमिती व क्षेत्रफळ या प्रकरणातलं परिमिती व क्षेत्रफळ, बहुभुज आकृतीची परिमिती, चौरस, आयत, त्रिकोण, वर्तुळ यांचं क्षेत्रफळ या प्रकरणातला 10.1 मधलं 1 ते 6 व्हिडिओ आपण मागील व्हिडिओमध्ये पाहितले होते, 1 ते 6 गणित. आज आपण 7 ते 12 गणित या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर लगेचच आपण सातवं गणित पाहूयात. बघा, सातवं गणित काय आहे? एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. 8 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापला आहे, तर त्या भूखंडाची लांबी किती? बघा, समजून घ्या. हा आयात आपल्याला दिसतोय. गणित काळजीपूर्वक वाचल्यानंतर गणिताची पहिली ओळ बघा दिसते तुम्हाला. एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. लांबी, ही लांबी बघा, रुंदीच्या हिच्या ही दुप्पट आहे. समजा हिला जर आपण एक्स मानलं तर हिला किती मानावं लागेल? 2x. आलं लक्षात? अतिशय सोपं. बघा, पहिली ओळ, एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. रुंदीच्या दुप्पट आहे लांबी. 8 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापला आहे, तर त्या भूखंडाची लांबी किती? बघा, दुसरं एक याला पॅरलल आकृती आहे. एक चौरस आकृती पोहण्याचा तलाव आहे आणि त्या भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापलेला आहे. म्हणजे चौरस आणि आयात ह्या दोन गोष्टी या गणितामध्ये आहेत. आता बघा, चौरस दिलाय त्यांनी. चौरसाचं काय दिलंय त्यांनी? 8 मीटर बाजू. तर त्या भूखंडाची लांबी आपल्याला काढायची. तर अतिशय सोपं गणित आहे. आयताचे क्षेत्रफळ बरोबर चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ. बघा, चौरसाकृती क्षेत्रफळाच्या त्या भूखंडाचा एक अष्टमांश भाग म्हणजे अष्टमांश भाग व्यापलेला आहे. म्हणजे आयताचं क्षेत्रफळ बरोबर काय आहे? चौरसाच्या क्षेत्रफळाच्या अष्टमांश आहे. मग आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र काय? आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. लांबी इथं आपण किती धरली? यक्स.
रुंदी किती आहे? 2x बरोबर. चौरसाचे क्षेत्रफळ काय आहे? 8 आहे इथं. 8चा वर्ग गुणिले 8. बघा, अतिशय सोपं गणित होतं. यक्स आणि 2x किती होतात? 3x. X लांबी गुणिले रुंदी ना, लांबी गुणिले रुंदी, यक्स गुणिले 2x, 2xचा वर्ग आहे की नाही? मग आता इथं 8 गुणिले 8 गुणिले 8, 8चा वर्ग. चला, 8चा वर्ग, 8 8 64, 64 गुणिले 8 म्हणजे 8चा घन 512. हे एक्स वर्ग ज्या बाजूला आहे त्या बाजूलाच राहील. बाजू बदलूया 2ची, इथं गुणाकारात आहे. मग एक्स वर्ग बरोबर 512 भागिले हे 2 आहे की नाही? बे एक बे, बे दोन्ही 4, एक उरला, बे पंचे 10, बे सख 12. एक्स वर्ग बरोबर 256. दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढून घेऊ आपण. या बाजूचं वर्गमूळ काढलं, एक्सचं वर्गमूळ एक्स, एक्स वर्गाचं वर्गमूळ एक्स. आणि 256 कशाचा वर्ग आहे? 15चा आहे का? नाही. 14चा आहे का? नाही. मग कितीचा आहे? 16. एक्स बरोबर 16. तर त्या भूखंडाची लांबी किती येईल? 16 मीटर. त्यानंतरचं गणित 10.1 मधलं दुसरं गणित तुम्हाला दिसतंय. एका आयताची लांबी 6 सेंटीमीटर आहे, परिमिती 16 सेंटीमीटर आहे, तर आयताचं क्षेत्रफळ किती? अतिशय सोपा प्रश्न आहे, अगोदर समजून घ्यायचे आपण. बघा, हा आयात आहे असं समजू आपण. आयात आहे की नाही? आयाताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात? सारख्या असतात आणि प्रत्येक कोन काटकोन असतो. हा आयताचा झाला गुणधर्म. आता बघा, आयताची लांबी दिलेली आहे 6. लांबी जी लांब असते ती लांबी, ही 6, ही 6, किती झाली? ही झाली लांबी. आता आयताची परिमिती किती येईल? परिमिती किती सांगितलेली आहे? 16. म्हणजे परिमिती म्हणजे पूर्ण माप तुम्हाला माहिती आहे, सर्व माप लांबींची मापांची बेरीज आहे की नाही? आता ही सर्वांची बेरीज किती आहे? 16 आहे. हे किती झाले? 6 आणि 6 12 झाले आहे की नाही? राहिले किती? 4. म्हणजे हे किती असणार आहेत? याचं माप काढून घेतलं आपण. लांबी काढली, रुंदी काढली, आलं का लक्षात? 6 आणि 6 12 ही लांबी झाली आहे की नाही? आता रुंदी किती असणार आहे मग? परिमिती तर 16 आहे, 16 मधून 12 वजा केले मग राहिले किती? 4. 4 म्हणजे याची 2 आणि याची 2, रुंदी 2 आली. आता आपल्याला विचारलंय काय, तर आयताचे क्षेत्रफळ. क्षेत्रफळाचं सूत्र आपल्याला माहित पाहिजे. आयताचे क्षेत्रफळ बरोबर अतिशय सोपं, लांबी गुणिले रुंदी. आलं गणित तुम्हाला. आता लांबी तर आपल्याला गणितातच दिली होती. लांबी किती आहे? 6. रुंदी किती आली? 2. 6 दोन्ही 12. काय येईल? चौरस सेंटीमीटर. पर्याय नंबर डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न, त्यानंतरचा नववा प्रश्न तुम्हाला दिसतोय बघा. एक तार वाकवून त्यापासून एक आयात तयार केलाय. नववं गणित, नवनीत प्रकाशनाचं पुस्तक आहे तुमच्यासमोर. एक तार वाकवून त्यापासून एक आयात तयार केलाय आणि त्या आयताची लांबी 50 सेंटीमीटर आहे, रुंदी 25 सेंटीमीटर आहे. तर त्या तारेची एकूण लांबी किती? बघा, अतिशय सोपं गणित आहे. ही एवढी अशी तार आहे असं समजू आपण, आणि ही तार काय केली? वाकवली. आणि वाकवल्यानंतर काय तयार केलं? आयात तयार केला. आयात तयार केला आणि या आयताची लांबी आणि रुंदी किती आहे हे गणितामध्ये सांगितलेलं आहे त्यांनी. बघा, लांबी जी असते ती लांब 50 ही लांबी झाली. रुंदी सांगितलेली 25, ही रुंदी 25 सेंटीमीटर झाली. आता काय करायचंय आपल्याला, तर एवढा मापाचा आयात तयार झाला एक ही तार वाकवल्यानंतर. मग आता आपल्याला गणितामध्ये त्यांनी विचारले की या तारेची एकूण लांबी किती. एवढा तर आयात याच्यापासून तयार झालेला आहे. म्हणजे आपल्याला काढायचे काय या गणितात समजलं पाहिजे. इथून इथपर्यंत पूर्ण हे माप काढायचे, म्हणजेच क्षेत्रफळ नाही काढायचं तर आयताची परिमिती काढायची. आयताची परिमिती बरोबर सांगा सूत्रात, आयताची परिमिती अतिशय सोपं गणित होतं. 2 कंसात लांबी अधिक रुंदी हे आयताच्या परिमितीचं सूत्र आहे. चला, 2 लांबी किती आहे? 50. रुंदी किती आहे? रुंदी किती आहे? 25. 50 आणि 25 किती होतात? 75. हे इकडे गुणाकारातच आहे, है की नाही? 75 गुणिले 2 बरोबर 150 सेंटीमीटर ही परिमिती आली. म्हणजेच त्या तारेची, याला तारेची लांबी किती होती? 150 सेंटीमीटर. अतिशय सोपं गणित. नवोदयमध्ये परीक्षेमध्ये आपण या पर्याय सी ला गोल करणार आहोत.
त्यानंतरचा 10वा प्रश्न, एका चौरसाचे क्षेत्रफळ 100 चौरस मीटर आहे तर त्याची परिमिती. बघा, चौरसावर आधारित प्रश्न आहे, अतिशय सोपा. हा चौरसाचे चारी बाजू कशा असतात हे माहीत असणं महत्वाचं आहे आणि दोन्हीचे क्षेत्रफळाचे सूत्र माहीत असणं महत्वाचं आहे. बघा, चौरसाचे क्षेत्रफळ दिलंय, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय सूत्र आहे? बाजूचा वर्ग. अरे मग क्षेत्रफळ तर दिलंय ना 100, मग 100 कशाचा वर्ग आहे? 100 हा कशाचा वर्ग आहे? 10चा. 10 बरोबर बाजू, 10 बरोबर प्रत्येक बाजू आली. आता आपल्याला आता काय काढायचंय? परिमिती काढायचंय. परिमिती म्हणजे काय? चारही बाजूंची बेरीज, 4 गुणिले बाजू किंवा 10, 20, 30, 40. मिळालं उत्तर. पर्याय ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, 11वा आपल्याला दिसतोय. बघा, एक आकृती दिली, जाजमा म्हटलंय तिला, आणि परिमिती आपल्याला त्याच्यावर विचारले. परिमिती म्हणजे काय? तर मापांच्या लांबींची बेरीज, लांबींची बेरीज. आता बघा, इथं दिसतंय आपल्याला काय काय दिसतंय. इथं 3 आहे, हे 5 आहे. बघा आपण करूया, हे 5, हे 3, आता काय राहिलं? 5 3 घेतले. हा, परत आता हे 1, हे 1, 1 1 दोनदा. आता हे 2 आहे म्हणजे हे पण 2 आहे, 2 आणि 2 4. आता काय राहिलं? 2 आणि 2 4 आणि 5 6, 3 9 आणि 5 9 आणि 5 14. आता काय राहिलं? बघा, हे राहिलं. हे एकूण किती आहे? 5 आहे. याच्यापैकी हे 3 इथपर्यंतच आहे, मग राहिलं किती? 2. म्हणजे हे 2ला धरावं लागेल आपल्याला परत. बे बे 2 4, त्रिक 6, 7 8, 8 आणि 3 11, 11 आणि 5 16, 16 मीटर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. परत एकदा पहा, हे 5 मीटर अधिक हे 3, आता हे 2 आहे, हे 2 आहे, 2 आणि 2 4. आता काय राहिलं? हे 1 आणि 1 2, किती झाले? 4 आणि 2 6, 3 9, 9 आणि 5 14, आणि हे 2 इतकं राहिलं. 14 आणि 2 16 मीटर. सर्व मापांच्या लांबीची आपण बेरीज केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात.
त्यानंतरचा या स्वाध्यायामधला शेवटचा प्रश्न तुम्हाला दिसतोय बघा, समोर आकृती दिली. हा 12 सेंटीमीटर आहे, ही 12 सेंटीमीटर आहे. म्हणजे हा काय तयार होत आहे? चौरस तयार होत आहे. आणि या आकृतीचं आपल्याला काय विचारले गणितामध्ये? तर या आकृतीचं क्षेत्रफळ विचारलंय. अगोदर आपण चौरसाचं क्षेत्रफळ काढू, मग हे त्रिकोण आणि हा त्रिकोण या दोन्ही त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढू, दोघांची बेरीज करू, पर्यायात उत्तर येईल, है की नाही? बघा हे काय आहे? चौरस. चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. बाजूचा वर्ग म्हणजे 12 बाजू आहे, 12चा वर्ग बरोबर 144 चौसेमी. क्षेत्रफळ नेहमी चौसेमीमध्ये. चला एवढ्याचं आलं 144. आता या दोघांचं काढूया. हे काय आहे? त्रिकोण आहे. त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची. चला 1/2 पाया किती आहे या त्रिकोणाचा बघूया आपण. पाया 4 आहे, उंची किती आहे? ही चौरसाची एक बाजूच म्हणजे त्या त्रिकोणाची उंची आहे 12. बे दोन्ही 4, 12 दोन्ही 24, 24 चौसेमी. याची 24 आली, याची पण तशीच येईल का? पाया तोच आहे, उंची तीच आहे, म्हणजे याची पण 24च येईल, आहे की नाही? याची 24 आली, याची 24 आली, हे या तिघांची बेरीज आहे की नाही? म्हणजे या संपूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ 144 अधिक हे 24 अधिक हे 24 यांची बेरीज. 4 2 8, 4 त्रिकोण 12, 4 2, 4 आणि 1 5 6, 4 आणि 1 5 आणि 2 7 8 9, 1 ला 1, 100.